श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र दुर्गाष्टमी हा देवी दुर्गेच्या नऊ रूपांचे आवाहन करण्याचा असा हा दिवस आहे. चैत्र दुर्गाष्टमीला महाअष्टमी असेही म्हटले जाते. हिंदू परंपरेत महत्त्वपूर्ण विधी आहेत. दुर्गाष्टमी दरम्यान नऊ लहान मुली ज्या असतात तर त्यांच्या नऊ रूपा देवीची नऊ रूपे म्हणून त्यांची पूजा केली जाते. चैत्र दुर्गाष्टमीला खूप महत्त्व असतं, कारण ती देवी चामुंडा मातेच्या कपाळावरून उदयास आलेल्याचे स्मरण करत असते. चामुंडाने महिषासुराचे मित्र चंडमुंड आणि रक्तबीजा राक्षसांचा पराभव केला होता. महाअष्टमीच्या दुर्गा पूजा विधी दरम्यान भक्त चौसष्ट योगिनी आणि अष्टशक्ती किंवा मातृकाची पूजा करतात, जे दुर्गा देवीच्या आठ उग्र स्वरूपांचे प्रतिनिधित्व करतात. या अष्टशक्ती, ज्यांना आठ शक्ती म्हणून ओळखले जाते, भारतभर पूजनीय आहेत आणि देवी श्रीशक्तीचा विविध अभिव्यक्तीचे प्रतीक आहे. दुर्गा पूजेदरम्यान सन्मानित केलेल्या आठ शक्तींमध्ये ब्राह्मणी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वराही, नरसिंही, इंद्रायणी, चामुंडा यांचा समावेश असतो. महाअष्टमीला दुर्गादेवीच्या उपासनेचे महत्त्वपूर्ण विधी आहेत. या दिवशी दुर्गेच्या दैवी शक्तीचे प्रतीक असलेल्या नऊ लहान भांडींचा अभिषेक केला जातो आणि त्यामध्ये देवीच्या नऊ रूपांचे आवाहन केले जाते. महाअष्टमी पूजेदरम्यान प्रत्येक प्रकटेची पूजा केली जाते, तिचे शक्ती आणि कृपेचे विविध पैलू दर्शवत असतात. त्या व्यतिरिक्त महाअष्टमीला तरुण अविवाहित मुलींच्या पूजेचे चिन्हायित केले जाते, ज्यांना स्वतः दुर्गा देवीचे स्वरूप मानले जाते. कुमारी पूजा, याला कुमारी पूजन किंवा कन्यापूजन असं सुद्धा म्हणत असतात. दुर्गा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये महाअष्टमीला विशेष भर देऊन कपाळी जाणारी एक प्रेमळ परंपरा आहे. हे बालपणापासून प्रौढत्वापर्यंतचे जीवनाच्या सर्व टप्प्यांवर उपस्थित असलेल्या देवी श्रीशक्तीचे स्वरूप आहे. तर अशा पद्धतीने चैत्र नवरात्री जी आहे तर त्या चैत्र नवरात्रीमधील दुर्गा अष्टमी ही साजरी करत असतात आणि त्याचं महत्त्वसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आज आहे दुर्गाष्टमी. तर आज संध्याकाळी आपल्याला कापूरचा एक उपाय करायचा आहे. आपली जी देवी असते दुर्गा देवी, तर तिला कापूर हा अतिशय प्रिय असतो आणि त्याचबरोबर आता ज्या ह्या वस्तू सांगणार आहेत त्या ज्या वेळेस आपण कापूरसोबत जाळत असतो तर त्याचे अनेक चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात.
तर आज तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूला कुठे स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तिथे चौसष्ट योगिनी हे एक यंत्र मिळतं. हे यंत्र तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आणि कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती तुम्हाला आवर्जून आज कुंकुमार्चन करायचं आहे. सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या दोन तीन सेवा आज घरामध्ये करू शकतात. आज जमलंच तर दुर्गा सप्तशतीचा एक ग्र जो ग्रंथ आहे तर त्याचा एक पाठ तुम्ही करू शकता. याने आपल्यावरती सदैव कुलदेवीचा आशीर्वाद राहतो. तर या गोष्टी आज तुम्हाला आवर्जून आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी ज्यावेळेस एक पाचच्या दरम्यान तुम्ही हा जो उपाय तो करायचा आहे. तर संध्याकाळी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुमचे व्यव कपडे हे व्यवस्थित असावेत. शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या कलरचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतर देवी दुर्गेची तुम्हाला आज संध्याकाळी पू आरती करायची आहे. जर तुमच्या कुलदेवीचा टाक फोटो असेल तर त्याला गंध, फुल, अक्षदा, एक तुपाचा छान दिवा, अगरबत्ती, धूप आणि सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे. मोगराचा जो गजरा असतो तर तो अर्पण करायचा आहे. हे सर्व पूजाविधी झाल्यानंतर तुम्हाला देवी दुर्गेची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला हा जो कापूर घ्याय आहे तर तो एका भांड्यामध्ये घ्यायचा आहे. तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये घेतला तरीही चालेल. मातीच्या भांड्यात घेतला की त्याच्याबरोबर तुम्हाला घ्यायचे आहेत फक्त दोन लवंग. लवंग ह्या कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नको. अखंड फुलवाल्या लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला देवीसमोर बसायचं आहे, आसन टाकायचं, देवीसमोर बसायचं. ह्या ज्या लवंग आहेत तर त्या तुम्हाला हातामध्ये धरायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला सेवा करायची आहे ती म्हणजे नवार्णव मंत्राची. एकशे आठ वेळेस तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर जो कापूर आहे तर तो कापूर तुम्हाला दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित केला की ह्या ज्या अभिमंत्रित लवंग आहेत तर त्या तुम्हाला त्या कापूरमध्ये टाकायच्या आहेत आणि याची जी धुरी आहे तर ती संपूर्ण घरात तुम्हाला द्यायची. त्यावरती थोडंसं थेंबर तुम्हाला तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल तर ते सुद्धा तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. त्यानंतर याची जी धुरी आहे तर ती संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. घंटी हातामध्ये घ्यायची एका आणि एका हातामध्ये हा जो कापूर आपण जाळत आहोत तो घ्यायचा आणि घंटी वाजवत वाजवत संपूर्ण घरातून तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो जाळायचा आहे, तर फिरवायचा आहे. त्यानंतर घरातील प्रत्येकाच्या अंगावरती तुम्हाला याची धुरी जी आहे तर ती द्यायची आहे. यामध्ये माता आपली जी दुर्गा आहे तर तिचा आशीर्वाद समाविष्ट झालेला असतो. आपल्या अवतीभोवती ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या नष्ट होण्यासाठी याने मदत होत असते. आपला जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजावरती सुद्धा याची जी धुरी आहे तर ती द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे आता हे कापूर थंड झाला थंड झाला की हे बाकीचं जे साहित्य आहे तर ते एखाद्या तुम्ही पाण्यामध्ये टाकून द्या किंवा मग निर्माल्यात टाका किंवा मग आपल्या घरामध्ये जे बेसिंग असतं तर त्या बेसिंगमध्ये सुद्धा तुम्ही प्रवाहित करू देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. उपाय करत असताना माझ्या घरामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वाईट बाधा, करणे बाधा, नजर दोष, जे काही दोष माझ्या घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते सर्व संपलेले आहेत. माझ्यावरती, माझ्या घरावरती माझ्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे. माझ्यावरती, माझ्या घराची, माझ्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव आपल्याला मनामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. उपाय करत असताना कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची, कारण ज्या वेळेस आपण उपाय करतो तर त्यावेळेस आपली पूर्ण श्रद्धा असणं तितकंच गरजेचं असतं आणि त्याचबरोबर समोरचा जो व्यक्ती आहे त्याचीही श्रद्धा तितकीच असणं गरजेचं आहे. पण त्याची श्रद्धा नसेल तरीही चालेल, पण तो मध्ये बोलणार नाही की हे तू का करते आहेस, का याने काय होणार, असं जर ज्यावेळेस समोरचा व्यक्ती बोलतो तर त्यावेळेस त्याचे पाहिजे तसे फायदे हे आपल्याला बघायला मिळत नाही. त्यामुळे देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी लवंगांचा हा जो उपाय तो करा आणि एक अकरा लवंगांचा छानसा उपाय तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे तर तो सुद्धा व्हिडिओ आवर्जून जाऊन चेक करा, त्याचे सुद्धा खूप छान फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो आपल्याला करायचा आहे, नक्की करा, नक्कीच तुम्हाला उपायाचा फायदा होईल. हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा आणि ज्या त्यांच्या जरा काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधून सुद्धा त्यांना सुटका मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.